एखाद्या व्यक्तीचे औक्षण आपण कधी करतो, त्या व्यक्तीचा वाढदिवस असेल किंवा भाऊबीजेच्या सणाला, त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीने त्याच्या जीवनामध्ये जर काही यश मिळवलेले असेल आणि रक्षाबंधनाच्या सणाला. रक्षाबंधन यंदा 9 ऑगस्ट 2025ला आलेले आहे. तर आपण रक्षाबंधनला भावाला राखी बांधत असतो आणि भावाला ओवाळत असतो, त्याचे औक्षण करत असतो. औक्षणाचे ताट आपण तयार करत असतो आणि या औक्षणाच्या ताटामध्ये औक्षण करण्यासाठी आपण ज्या वस्तू घेतो त्यामध्ये एक महत्त्वाची वस्तू म्हणजे दिवा. या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचे आहे की तूप घालायचे आहे. आपण जेव्हा देवांना ओवाळतो त्यावेळेला आपण तुपाचा दिवा घेत असतो, परंतु कोणत्याही व्यक्तीला ओवाळताना तुपाचा दिवा चुकूनही घेऊ नये. तर आपल्याला दिव्यामध्ये तेलाचाच वापर करायचा आहे. तेलाच्या दिव्यानेच आपल्याला व्यक्तीला ओवाळायचे आहे, कारण देवाला ओवाळताना तुपाच्या किंवा तेलाच्या दिव्याने आपण अवश्य ओवाळावे, परंतु व्यक्तीला ओवाळताना मात्र तुपाच्या दिव्याने चुकूनही ओवाळू नये. तर दिव्यामध्ये तेलच आपल्याला वापरायचे आहे.